वावरात जाऊन पाहतो हरभऱ्याच्या जागी गवत निघालं आणि तेच पाहून आपण शाळेत गेलो. सरले विचाराले की काहून असं झालं म्हणून. लय दिवस झाले आपण वावरात चक्कर नव्हता मारला. आज गाडी घेतली आणि निघालो चक्कर मारायला. मित्राला म्हटलं चल मित्रा म्हटलं आपण येऊ बाद वावरातून चक्कर मारून, त्याच बहाने काम येऊन जाते म्हटलं. पाहिलं तर बाजूच्या वावरात एवढं गवत झालं की काय विचारतात. तेच पाहून आपल्या वावरात गवत नाही झालं पाहिजे, त्यासाठी आपण हरभरा पाहून घेतला. तर सुरुवात झाली आणि याच्यावर फवारा मागच घेतला होता, त्याच्यानं गवत काही निघालं नाही. आम्हाला जे काम होतं ते काम केलं, म्हणजे ई पीक विमा पाहणी केली आणि निघालो डायरेक्ट घरच्या रस्त्यानं. चिंट्या म्हणे चल म्हणे आपण शाळेतून येऊ म्हणे, थोडंसं काम आहे म्हणे, ट्रिपच्या बद्दल विचारून घेऊ आणि दुसऱ्या गोष्टी होतात. गेल्याबरोबर सरनं आम्हाला कामच सांगितलं, जा म्हणे गडे जा, तुमचंच काम म्हणे बाबू सगळ्या गोष्टी करणं, पण तुम्ही येत ना म्हणे जास्त तर शाळेत. म्यातलं जाऊ द्या ना सर, एखाद्या वेळी आम्हाला सोडून देत जा. तसंच आमच्या पोट्ट्यानं सगळं काम केलं आणि अरे खुश झाले, जा म्हणे गडे आता तुम्ही घरी जाऊ शकता. तसंच निघालो घरच्या रस्त्यानं. पाहिलं तर आज गावचा बाजार होता, पण हा गावचा बाजार आपल्या नदीवर होता, कारण की गावामध्ये पेंडाल टाकेल होता. नवीन वर्षाच्या निमित्तानं आमच्या गावात भागवत होतो. भागवत गिगवत पाहिला आणि सगळ्या गोष्टी झाल्या. जिममध्ये गेलो. आज जिममध्ये बॅक आणि बायसेपचा सेट होता. बॅकचे मशीन तुटली होती, आपण जुगाड केला आणि बॅकचे 3 सेट मारले आणि बायसेपचे 3 सेट मारले. घरी आल्यावर आपल्याला घरच्यांनी काम सांगितलं, जा म्हणे दळण दळून आण म्हणे, एवढं दळण दळायला चक्कीत टाकून दिला आणि निघालो मित्राला घेऊन डायरेक्ट बाजारात. दिवस झाले देवानं नाही भेटला नव्हता, आज भेटला आपल्याला गडी. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करून घ्या लवकर.